चकमा देणारी जादूगार मनिका बत्रा. टेबल टेनिसच्या विजेच्या गतीने चालणाऱ्या जगात जिथे रॅली डोळ्याची पापणी लावण्याच्या आत संपतात आणि स्पिन हाच राजा असतो, तिथे दिल्लीची एक उंच आणि आत्मविश्वासू खेळाडू केवळ खेळण्यासाठीच नाही तर भारतासाठी या खेळाचे नियम नव्याने लिहिण्यासाठी उदयास आली. मनिका बत्रा आपल्या खास पेटंट आणि अनोख्या खेळामुळे ओळखली जाते. ती भारतीय टेबल टेनिसमधील एका नव्या युगाची शिल्पकार बनली आहे, हे सिद्ध करत की विजय केवळ ताकदीनेच नव्हे तर चपळाई, बुद्धिमत्ता आणि थोड्या कलात्मकतेनेही मिळवता येतो. मनिका बत्रा आजच्या आपल्या नवदुर्गा सिद्धिदात्री आणि तिचे कौशल्य, निर्मिती आणि नियोजन याबरोबर साधर्म्य राखणारी आहे. चला ऐकूयात मनिका बत्रा हिच्याबद्दल.
भारतीय टेबल टेनिसची स्पिन क्वीन मनिका बत्रा. मनिका बत्रा ही एक अग्रणी भारतीय टेबल टेनिसपटू, जी तिच्या अत्यंत अनोख्या आणि चकवा देणाऱ्या खेळशैलीसाठी ओळखली जाते. तिचा खेळ तिच्या रॅकेटच्या एका बाजूला असलेल्या लॉंग पिंपल्ड रबरच्या कुशल वापरावर आधारित आहे. या रबरचा वापर करून ती प्रतिस्पर्ध्यांना स्पिनला नियंत्रित करते आणि उलट्या दिशेने परतवते, ज्यामुळे प्रतिस्पर्धी गोंधळून चुका करतात. ती एक अशी जादूगार आहे जी आपल्या रॅकेटच्या एका सहज गिरकीने आक्रमक आणि संरक्षक यांच्यात बदल करून प्रतिस्पर्ध्यांना हरवण्याचा प्रयत्न करते. तिच्या याच कलात्मक खेळशैलीच्या जोरावर त्या वर्षी तिने अकल्पनीय कामगिरी केली. तिने भारतीय महिला संघाला ऐतिहासिक सुवर्ण पदक मिळवून दिले, ज्यात 2002 पासून अपराजित असलेल्या बलाढ्य सिंगापूरच्या संघाला तिने हरवले. त्यानंतर तिने महिला एकेरीतही सुवर्ण पदक जिंकले आणि असे करणारे ती पहिली भारतीय महिला ठरली. तिने मिळवलेली एकूण 4 पदके केवळ तिचे वैयक्तिक यश नव्हते, तर भारतीय क्रीडा विश्वासाठी एक मोठी घटना होती. या विजयाने हे सिद्ध केलं की भारत टेबल टेनिसमधील जागतिक महासत्तांना आव्हान देऊ शकतो. तसे लहानपणापासूनच मनिकाचे खेळावर अतूट लक्ष होते. तिने भारतात आपले प्रशिक्षण सुरू ठेवणे आणि त्या प्रशिक्षणासाठी तिने मॉडेलिंगच्या ऑफर्सही नाकारल्या होत्या. तिचा प्रवास हा अडथळे पार करण्याचा प्रवास आहे. आशियाई खेळांमध्ये कांस्य पदक जिंकण्यापासून ते ऑलिम्पिकमध्ये एकेरीच्या टॉप 16 मध्ये पोहोचणारी पहिली भारतीय खेळाडू होईपर्यंत मनिकाने सतत नवीन नवीन शिखरं गाठली आहेत. तिच्या यशासाठी तिला मेजर ध्यानचंद खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार यासारख्या देशातील सर्वोच्च क्रीडा सन्मानांनी गौरवण्यात आले आहे.
ती केवळ एक चॅम्पियन नाही, तर एक खरी गेम चेंजर आहे, जिने आपल्या कुशल खेळाने आणि आकर्षक व्यक्तिमत्वाने भारतातील खेळाडूंच्या नव्या पिढीला प्रेरणा दिली आहे. अशा या नवदुर्गेला, अशा या सिद्धिदात्रीला Myndful Mantrasचा मानाचा मुजरा.